नमस्कार, महाराष्ट्र 04 न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत नितीन कंपनी, चार रस्ता सर्व्हिस रोड येथे. येथे मानवाधिकार सुरक्षा व संरक्षण ऑर्गनायझेशनच्या वतीने स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आलेली आहे आणि ही स्वाक्षरी मोहीम पुरुषांवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात ही स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आलेली आहे. आणि ह्या स्वाक्षरी मोहीममध्ये मानवाधिकार सुरक्षा ऑर्गनायझेशनचे ठाणे जिल्हा मीडिया पार्टनर श्री राजेश चव्हाण यांची उपस्थिती आहे आणि त्यांनी आपल्या स्वाक्षरी मोहीमला मोठ्या प्रमाणात इथं स्वरूप दिलेलं आहे आणि ते त्यांच्या वतीने व त्यांच्या नेतृत्वाखालील ठाण्यात
मानवाधिकार सुरक्षा एवं संरक्षण ऑर्गनायझेशन आज जे इथं मोहीम जी राबवली जाते ती पुरुष आयोग, पुरुषांसाठी कायदा अंमलात आणण्यासाठी केंद्र सरकारला आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि पुरुषांवर जे काही अत्याचार होतात, पुरुषांवर जे काही अत्याचार होतात त्यासाठी हा कायदा अंमलात आणण्यासाठी केंद्र सरकारला आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. आणि पुरुषांवर होणारे छळ, अत्याचार, त्यांच्यावर दबाव, काय खोट्या केसेस या कोर्टामध्ये चालू आहेत, तरी सदर याच्यावरती केंद्र सरकारने आम्हाला न्याय द्यावा. आणि आज जी स्वाक्षरी अभियान होते आहे ती 101 शहरामध्ये होते, तालुक्यामध्ये होते, तरी आम्हाला केंद्र सरकारने सहकार्य करून हा जो काय कायदा अंमलात येतो आहे, पुरुष आयोग, पुरुषांसाठी कायदा.
मानवाधिकार सुरक्षा रक्षणाच्या ऑर्गनाईज जी संघटना दिल्लीने स्थापना केली त्याबद्दल एक अभिमान असा वाटतो. आजपर्यंत जो अधिकार होता ते स्त्रियांना जास्त असायचा, पुरुषांना अधिकारच नव्हता. कुठलीही खोटी केस असेल तर ते कोर्टामध्ये असो का पोलीस स्टेशनमध्ये असो, तर स्त्रियांच्या बाजूने निकाल लागायचा. पण ही ऑर्गनाईज आता अशी आहे, तिच्या बाबतीत आता गव्हर्मेंट जी विचार करणार आहे, जर ती झाली तर पुरुषांना पण न्याय हक्क भेटेल, हे आपल्याला या ऑर्गनायझरवर सिद्ध करायचे आहे. तर याच्या पुढे जे पण कार्य राहील, ठाण्याची टीम असो, दिल्लीची असो, कुठली महाराष्ट्राची असो, ह्या ऑर्गनायझेशनच्या अंडरमध्ये सगळे हे टीम काम करणार. कोणाचा अन्याय होत असेल तर त्या अन्यायाविरुद्ध लढाईसाठी हे आपण स्थापना केलेली
ही स्वाक्षरी मोहीम राबवण्याचं कारण असं आहे की महिला आयोग आहे पण पुरुषांचा आयोग नाही आहे. प्रत्येक परिवारामध्ये पुरुषांचा मोठा सहभाग असतो, परंतु महिलांचे जे काही कायदे आहेत त्याच्यामध्ये पुरुष भरडला जातो आणि पुरुषावर अन्याय होतो. तो अन्याय दूर करण्यासाठी मानवाधिकार नावाची ही संस्था स्थापन झालेली आहे. जगामध्ये पुरुषांचा आयोग आहे, पण भारतामध्ये नाही आहे. तो भारतामध्ये पुरुषांच्या हक्कासाठी हा आयोग स्थापन व्हावा म्हणून ही स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आलेली आहे आणि जसं महिलांना न्याय मिळतो तसाही पुरुषांना न्याय मिळावं असं माझं मत आहे.
मानव अधिकार आयोग संरक्षण आणि सुरक्षा आणि संरक्षण ऑर्गनायझेशन यामध्ये जे हा पुरुष आयोग स्थापण्याचा जो उपक्रम राबवला जातोय तो अत्यंत स्तुत्य आहे. कारण स्त्री आणि पुरुष हे एकमेकांच्या विरोधक नसून पूरक आहेत. अन्याय अत्याचार जर एखाद्या पुरुषावर होत असेल तर तो एखाद्या स्त्रीचा भाऊ असू शकतो, मुलगा असू शकतो, नवरा असू शकतो, घरातला कोणताही सदस्य असू शकतो. तर आपण हे याला म्हणजे विरोध न करता एक स्त्री म्हणून मला याच्यामध्ये सहभागी होण्यास आणि याला समर्थन देण्यास खूप अभिमान वाटत आहे. कारण स्त्रियांच्या विरोधात जे अन्याय अत्याचार होत आहेत त्याच्यामध्ये अनेक संस्था आहेत, अनेक आयोग आहेत, अनेक कायदे आहेत, परंतु पुरुषावर होणारे जे अन्याय आणि अत्याचार आहेत याच्या संदर्भामध्ये जे आहेत ते कायदे आणि त्रुटी आहेत किंवा काही ठिकाणी पुरुष आयोगच नाही आहेत. आणि मग त्याच्यामुळे जे काही असे असतील की लग्नाआधी जे प्रेम प्रकरण असतं, पण समाजाच्या दबावामुळे ती जी मुलगी आहे ती त्या मुलावर आपल्या बलात्काराची, आपल्यावर बलात्कार केलेल्याची केस खोटी दाखल करते. कारण प्रेम तर एकाने केलेलं नसतं, प्रेम दोघांचं पूरक असते, एकमेकांच्या संमतीने झालेलं असते. परंतु जेव्हा अंगावर येतं तेव्हा त्या कायद्याचा मागे लपून आणि पुरुषांवर जे आहे खोटे आरोप लादले जातात आणि खोट्या आरोप लादल्यामुळे त्या पुरुषाला जे आहे आर्थिक फटका सोसावा लागतो, मानसिक त्याचा आघात, त्याला त्याच्यावर आघात होतो, त्याला सामाजिक त्याच्यावर जे आहे नामुष्की त्याला सहन करावी लागते. ह्या सर्व गोष्टीला जेव्हा तो तोंड देतो त्यावेळी त्याचे मानसिक खच्चीकरण सुद्धा होतं आणि मग पर्यायाने तो कुठेतरी व्यसनाधीन होतो किंवा मग आपल्या परिवारापासून दूर दूर राहतो, समाजापासून दूर दूर राहतो. अशा पद्धतीने त्याचं जीवन जे आहे ना हे जगण्याच्या अगोदरच संपलेलं असतं. आणि असं एखाद्या म्हणजे व्यक्तीवर होऊ नये, मानव जातीच्या एका व्यक्तीवर असं होऊ नये किंवा अनेक व्यक्तींवर असं होताना दिसतंय आपल्याला. सर्वत्र आपल्याला योग्य न्याय मिळत नाही आणि हा योग्य न्याय मिळावा म्हणून जी आहे ही मोहीम राबवली जात आहे. आणि ही मोहीम आज नितीन कंपनी ठाणे येथे आयोजित करण्यात आलेली आहे आणि आम्हाला खूप अभिमान आहे ठाणेकरांना की, आणि मला तर आणखी एक अभिमान आहे की मी याच्यामध्ये सहभागी होऊ शकले आहे आणि याचा मी एक भाग होऊ शकले आहे.
मी नर्मदा चव्हाण, मानव अधिकार सुरक्षा व संरक्षण ऑर्गनाईजद्वारा संपूर्ण शहरात पुरुष आयोग स्वाक्षरी अभियान आज दिनांक 8/5/25 ठाणे क्षेत्रात करण्यात येत आहे. समाजामध्ये पुरुषांवर होणारे अत्याचार, खोट्या प्रकारचे केसेस, शोषण, मानसिक छळ होत आहे.
पुरुषांवर होणारे दबाव, तणाव काहींच्या संसारात होत आहे. जगातील अनेक देशामध्ये राष्ट्रीय पुरुष आयोग अस्तित्वात आहे, भारतात का नाही? जर घराच्या चालनीत पुरुषांचा मोठा सहभाग आहे तर त्यांना न्याय मिळणं गरजेचं.
मानव अधिकार सुरक्षा एवं संरक्षण ऑर्गनायझेशन ह्या कायद्याद्वारे मानव पुरुषांसाठी जो पुरुष आयोग कायदा लागू करण्यात येत आहे, करण्याचं जे आम्ही निवेदन दिलेलं आहे ते केंद्र सरकारनं पास करावा, कारण ह्यामुळे पुरुषांवरती खूप अन्याय होतात, अत्याचार होत आहेत.
महाराज सही मारा.
महिलांसाठी महिला आयोग कायदा आहे, त्या कायद्याचा बऱ्याचशा महिला असा दुरुपयोग करत आहेत. काही नसतानासुद्धा ते खोटे आरोप करून पुरुषांना पेंगवत आहेत. त्यामुळं पुरुषांसाठी काहीतरी कायदा असावा अशी एक आम्ही त्यांना निवेदन देत आहोत की तुम्ही हा कायदा आमच्यासाठी लागू करावा.
ऑर्गेनाइज बना हुआ है मानवाधिकार सुरक्षा आयोग संरक्षण ऑर्गेनायझन दिल्लीवरून. ते कायदा म्हणजे मानवचा कायद्यासाठी आहे. मानव म्हणजे पुरुष, पुरुषचा कायद्यासाठी आहे. पुरुषला जे त्रास होतो, जे घरामध्ये असू दे की बाहेर असू दे, कुठेही त्रास असतो, पण त्यासाठी त्याला अधिकार पाहिजे. ते अधिकारसाठी हा आयोगची सुरुवात केली आहे आणि त्यासाठी केंद्र सरकारला माझी नम्र विनंती आहे, ते एक धारा असेल की काही कायदा असेल ते करून पुरुषला तुम्ही संरक्षण देऊ शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.